माझ्याबद्दल एक अफवा होती की अ, पूर्ण शोच रिग्ड आहे म्हणे, खोटा आहे. हां, आणि एका मॅगझिनने पूर्ण आर्टिक पूर्ण एक मॅगझिन होतं पूर्ण पूर्ण एक आर्टिकल छापलं की नाही नाही दिस इज हे रियालिटी नाहीच आहे आणि असं आहे तसं आहे.
तू जिंकल्यानंतर राग.
जिंकल्यानंतर राग म्हणा एक त्यावेळी म्हणजे नाही एक आणि आणि नाही, मला असं वाटतं की एक एक आपल्या जर्नलिझममध्ये पण म्हणा की सेन्सेशन बनवणं is more important ना.
फेवरिझम आलं परत की आपला आवडता कॉन्टेस्टंट जिंकला नाही. हम्म, हम्म, हम्म.
सेन्सेशन दाखवा, कसं दाखवणार? आता एवढी मोठी गोष्ट होते आहे, ह्या गोष्टीच्या सगळ्याच पॉझिटिव्ह साईड्स आहेत, मग त्याचे निगेटिव्ह साईड्स कसे दाखवणार? मग एक तर त्याला दाखवा की हा मुलगा वाईट आहे, <laughs> You know हा काहीतरी उद्धटपणा काहीतरी बोलतोय किंवा कोणाशी तरी उद्धट आहे, किंवा मग दाखवा की ते चुकीचंच झालेलं आहे, किंवा कोणाबद्दल तरी सिंपत्ती क्रिएट करा जे त्या तो जिंकायला पाहिजे तू म्हणजे ना, ते ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यावेळेला असं वाटायचं की इवन की मा माझ्याबद्दल मी काय केलंय तुमचं, माझ्या माझं नाव घेऊन का तुम्ही बोलताय?
हम्म, हम्म, हम्म.
एकदा असं झालं की एक मोठ्या न्यूजचे असंच इंटरव्ह्यूसाठी घरी आले.
हम्म, हम्म.
त्यावेळेला पण मी माहीमलाच राहायचो, आयडलच्या नंतरची गोष्ट आहे. साहेबांना पण मी भेटून भेटून गेलेलो, त्याच्यानंतरची गोष्ट आहे. तर आणि त्यांनी इंटरव्ह्यू घेतला माझा. आमचे क्वार्टर्स होते बी एम सीचे, माझे बाबा बी एम सीमध्ये कामाला होते, त्यामुळे आम्हाला क्वार्टर्स मिळाले आणि त्याच क्वार्टर्समध्ये मी राहत होतो. इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेतला तर माझा त्यांनी माझा आणि वडिलांचा गॅलरीमध्ये जाऊन एक फोटो काढला आणि दुसऱ्या दिवशी न्यूज छापली, Abhijeet Sawant होमलेस.
हम्म, हम्म. हा?
<laughs> तर त्यांनी मला त्या तिथे विचारलं की ते इंटरव्ह्यूमध्ये विचारलं की अरे आपका बिल्डिंग के नीचे नोटिस लगा है कि ये बिल्डिंग खतरे में है, आपको you know is better to leave this society building. कारण आपल्या असतात ना जुन्या बिल्डिंगच्या बाहेर बी एम सी येऊन लावते नोटीस की बाबा हे असं खतऱ्यामध्ये आहे किंवा तुम्ही विचार करा, जेवढं लवकर निघाल तेवढं.
हो. हम्म.
तर तू फिर कहीं और लिया है क्या, कुछ किया? बोला नहीं नहीं, हम लोग अभी तक कुछ किया नहीं, अभी करेंगे, सॉरी यहाँ पे अच्छा है, ये नोटिस मैं बचपन से देख रहा हूँ, काय कभी कुछ हुआ नहीं.
हम्म, हम्म.
तर त्यांनी न्यूज अशी छापली की अभिजित सावंतकडे घर नाही आहे, जी बिल्डिंगमध्ये राहतोय ती बिल्डिंग पण पडणार आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
<laughs> हे ऐकून मग साहेबांनी मला घरी बोलवलं.
अच्छा.
मला म्हटलं की गोरेगावचा मी तुला एक फ्लॅट देतो, हा फ्लॅट तू तुझ्यासाठी ठेव.
हम्म.
म्हटलं नाही नाही असं काही नाही आहे, ॲक्च्युली माझं बिल्डिंग घर बनतंय, माझं घर आहे, आमचा एक दुसरा फ्लॅट मी घेतोय, त्यामुळे असं काही इश्यू नाही आहे. पण अशा प्रकारे या अफवा किंवा म्हणा किंवा सेन्सेशन क्रिएट करण्यासाठी खूपशा गोष्टी व्हायच्या.